समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिरुद्ध कुलकर्णी, संचालक, अश्वमेध ऑटोमोबाईल्स, भुसावळ.
असलं झेंडूमध्ये बिल द्या, तुमचा त्याचा विश्वास वाढतो. दुसरी गोष्ट, बिल दिल्याने केव्हाही काय रस्त्यात काही रिॲक्शन आला, काही त्रास झाला, तो वारला, तर त्यावेळेला त्याच्या क्लेम भेटतं. तुम्ही गोळ्या घेतल्या तर तुम्हाला त्याचा क्लेम भेटतं, त्याला फायदा बी असतं, आपला फायदा असतो आणि त्याचाही पेशंटचा फायदा असतो.
तिघी तालुक्यांची संयुक्तरित्या केमिस्ट व फार्मासिस्टचा रिफ्रेशर कोर्स आयोजित केलेला होता. मुक्ताईनगर, बोदवड आणि भुसावळ तालुका प्रामुख्याने या वर्कशॉपसाठी साधारणतः 270 लोकांनी प्रायमरी एनरोलमेंट केली, परंतु दुपारनंतर या वर्कशॉपला जवळपास 350 लोक उपस्थित होते. ड्रग ॲक्टच्या संदर्भात औषधीच्या व्यापाऱ्यांनी कसं सजग राहायला पाहिजे किंवा कोणत्या ॲक्टच्या अंतर्गत काय कारवाई होऊ शकते या संदर्भातली सभागृहाला माहिती दिली.
जो जळगावला तो त्याला इन्फॉर्म करेल की या घरात, या गावात पेशंट TB patient आहे, कारण जळापासून संपवायचं आपल्याला आहे.
तर जळगाव जिल्ह्यामध्ये डुप्लिकेट गोळ्यांचा विचार केला असता या ठिकाणी विश्वास नागरिकांनी कोणावर ठेवावा असा फार मोठा प्रश्न आहे. तर या संदर्भात काही विषय झाले का?
आजचा पत्रकार परिषदेचा सर्वप्रथमतः आपण सर्व पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतो. आम्ही भुसावळ तालुका मेडिसिन डीलर्स असोसिएशन व मुक्ताई तालुका मेडिसिन डीलर्स असोसिएशन व बोदवड तालुका, तिघी तालुक्यांची संयुक्तरित्या केमिस्ट व फार्मासिस्टचा रिफ्रेशर कोर्स आयोजित केलेला होता. यामध्ये जे फार्मसिस्ट बंधू, जे मेडिकल शॉप्स आहे किंवा इतर काही त्यांचे व्यवसाय आहे आणि जे केमिस्ट आहे त्या सर्वांना ट्रेनिंग देण्याचं काम आजच्या शेड्यूलमध्ये झालं. जसं बरेचसे फार्मसिस्ट हे 30-35 वर्षापूर्वी फार्मसीचं शिक्षण घेतलेलं आहे, परंतु बऱ्याचशा गोष्टी आपल्या विसरून जातात आणि या रिफ्रेशर कोर्सच्या माध्यमातून त्यांना एक प्रशिक्षण देण्यासाठी मग एक शॉर्टमध्ये त्यांना फार्मासीचे जे काही सब्जेक्ट्स असतात पारंपरिक, त्या सब्जेक्टचं एक रिकलेक्शन म्हणता येईल असं, अशा पद्धतीचं एक ट्रेनिंग शेड्यूल होतं.
अपडेट झालं.
अपडेटचं. आणि लास्ट सेशनमध्ये आमच्या फूड अँड ड्रग डिपार्टमेंटच्या माध्यमातून इथे ड्रग ॲक्टच्या संदर्भात औषधीच्या व्यापाऱ्यांनी कसं सजग राहायला पाहिजे किंवा कोणत्या ॲक्टच्या अंतर्गत काय कारवाई होऊ शकते या संदर्भातली सभागृहाला माहिती दिली व त्यांना त्याचे धोके समजवून त्यांना सजग करण्यात आले.
आजच्या या वर्कशॉपला किती स्टुडंट्स आपले, किती फार्मासिस्ट इथे प्रेझेंट होते?
आजच्या मुक्ताईनगर, बोदवड आणि भुसावळ तालुका प्रामुख्याने.
कुठून कुठून होते?
या वर्कशॉपसाठी साधारणतः 270 लोकांनी प्रायमरी एनरोलमेंट केली, परंतु दुपारनंतर या वर्कशॉपला जवळपास 350 लोक उपस्थित होते.
मान्यवर म्हणून कोण कोण होते?
मान्यवर म्हणून फार्मसी काउन्सिलतर्फे आमचे जे एज्युकेशनल प्रोग्रामची जी टीम असते त्याचे कोऑर्डिनेटर श्री भूषण माळी यांच्या देखरेखीखाली आजचा संपूर्ण कार्यक्रम झाला. त्यांनी विविध कॉलेजेसचे प्रिन्सिपल, जसं शासकीय गव्हर्नमेंट कॉलेजचे फार्मसीचे काही लेक्चरर्स, जळगावच्या SNDT कॉलेजच्या प्रिन्सिपॉल वगैरे आणि आमचे फूड अँड ड्रग डिपार्टमेंटचे अनिलजी माणिकराव यांचं सगळ्यांचे असे एकूण 5 लेक्चर्स इथे झाले.
किती ते किती वेळेत हा वर्कशॉप झाला?
सकाळी साधारणतः 10:30 वाजतापासून वर्कशॉप चालू होता. मध्ये एक लंच ब्रेक आणि त्याच्यानंतर आता थोड्या वेळापूर्वी या कार्यक्रमाची सांगता झाली.
अच्छा.
5.5 ते 6 तास लेक्चर्स चालले सगळे.
एकंदरीत जळगाव जिल्ह्यामध्ये डुप्लिकेट गोळ्यांचा विचार केला असता या ठिकाणी विश्वास नागरिकांनी कोणावर ठेवावा असा फार मोठा प्रश्न आहे. तर या संदर्भात काही विषय झाले का?
हा, या संदर्भामध्ये आमच्या फूड अँड ड्रग डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्हाला वारंवार सजग करण्यात येतं आणि आमची जी संघटना आहे महाराष्ट्र आणि ऑल इंडियाची, यांच्या माध्यमातून एक चॅनल आहे, डिस्ट्रीब्युशन चॅनल आहे, जेणेकरून आमच्या फार्मास्युटिकल इंडस्ट्री किंवा फार्मास्युटिकल कंपन्यांचे आम्ही अधिकृत स्टॉकिस्ट अपॉइंट केलेले असतात कंपन्यांनी. त्या चॅनल थ्रूच आमच्या रिटेलरने बिलामध्ये औषधी विकत घ्यायची आहे आणि ती बिलातच विकायची आहे. त्यामुळे स्पुरियस ड्रग हा आमच्या औषधीच्या व्यापाऱ्यांकडून दिला जाईल याविषयी आम्हाला भीती नाही, कारण आमचा होलसेलर जो आहे तो अधिकृत आहे. तो होलसेलरसुद्धा अधिकृत कंपनीचा हे असतो, डिस्ट्रीब्युशन असतं. स्पुरियस ड्रगच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर स्पुरियस ड्रग हे ज्याची इफिकसी किंवा त्यामध्ये काहीतरी केमिकल ॲनालिसिस केल्यावर ज्या ड्रगमध्ये काही एखाद्या पर्टिक्युलर गोळ्यांच्या स्ट्रीपचं जे केमिकल ॲनालिसिस किंवा टेस्टिंग केली, त्यात जर काही कमी जास्त सापडलं तरीसुद्धा इथे जो आमचा ट्रेडर आहे हा ट्रेडर त्या विषयाला रिस्पॉन्सिबल नाही, कारण आम्ही केमिस्ट आणि ड्रगिस्ट आहोत. आमचं काम आहे समोरच्याकडून विकत घ्यायचं बिलामध्ये आणि समोरच्या कस्टमरला बिलात विकायचं. आता स्पुरियस ड्रग्सची नुकताच जो काही इश्यू आहे जळगाव जिल्ह्यातला, त्याचं कदाचित त्या डिस्ट्रीब्युटर्सने कुठून अवांतर ठिकाणून माल विकत वगैरे घेऊन दिलेला, सप्लाय दिलेला असेल. त्या संदर्भात आमचा तो म्हणजे आमच्या केमिस्ट संघटनेचा पार्ट नाही खरं म्हटलं तर. पण आमच्या सर्व औषधीच्या व्यापाऱ्यांनी तुम्ही जो प्रश्न विचारला की बाबा लोकांनी कोणावर विश्वास ठेवायचा, तर भुसावळ शहरातील सर्व अधिकृत दुकान आहे आणि अधिकृत विक्रेत्यांकडूनच विकत घेत असतात. ग्राहकाने त्यांच्याकडून विकत घ्यायला काही हरकत नाही, एवढं आम्ही निश्चित सांगू शकतो. जे आमचे सभासद आहे सर्व संघटनेचे.
दुसरा असा विषय होता, साहेब आले होते, जे बी पेशंट काउंटरवर येतो, TB patient, त्याची माहिती पूर्ण तुम्ही घ्या त्याच्याकडून. पेशंटने त्याला काम आहे, त्याचं पेशंटचं नाव, त्याचा मोबाईल नंबर देणं काम आहे केमिस्ट शॉप विचारताना. आणि तो TB जो जळगावला तो त्याला इन्फॉर्म करेल की या घरात, या गावात पेशंट TB patient आहे. कारण जळापासून संपवायचं आपल्याला आहे. तसं पोलिओ संपवलं आपण, तसं आता काही शेतकरी लोक, मजूर लोक, ऊस कापणारे लोक, त्यांच्या परिस्थितीमुळे, त्यांच्या पैशामुळे त्यांच्याकडे पैसे नसतात, तर त्यांना तर TB patient जडापासून संपवायचं आहे. तर आमचा ते रोल, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा रोल आहे की जो पेशंट TB patient घेतोय त्याची माहिती तुम्ही लिहून घ्या, मोबाईल नंबर घ्या, डिटेल घ्या पूर्ण, आणि तुम्ही मला इन्फॉर्म करा. या पेशंटलाही, लोकांनाही आम्हाला सांगितलं पाहिजे. आम्हाला इतकी विनंती केली त्यांनी आम्हाला की पेशंटला बिल द्या औषध घेताना, बिल तो मागत तरी पण द्या त्याला, आपलं काम आहे. कारण त्याला प्युरिटी, क्लिअरिटी वाटते की आपण बरोबर बिल घेतलं. झेंडूबाम असलं, झेंडूबामचं बिल द्या, तुमचा त्याचा विश्वास वाढतो. दुसरी गोष्ट, बिल दिल्याने केव्हाही काय रस्त्यात काही रिॲक्शन आला, काही त्रास झाला, तो वारला, तर त्यावेळेला त्याचा क्लेम भेटतं.
अच्छा.
तुम्ही गोळ्या घेतल्या तर तुम्हाला त्याचा क्लेम भेटतं, त्याला फायदा बी असतो, आपला फायदा असतो आणि त्याचाही पेशंटचा फायदा असतो.
नागरिकांनी पण घेतलं गेलं पाहिजे.
नागरिकांनी बिल मागायला पाहिजे,
मागितलं पाहिजे.
असं छोट्या वस्तू जरा विक्स, झेंडूबाम असे काही
ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्ट म्हणजे Other OTC product सुद्धा आम्ही बिलातच परचेस करतो.
Cosmetic Act. ओके.
आणि त्या सर्वांचं बिल दिलं पाहिजे, गेलं पाहिजे.
की त्याला विश्वास आला पाहिजे,
ग्राहकांनी सुद्धा बिल मागायला पाहिजे.
इन शॉर्टमध्ये कुठलीही वस्तू तुम्ही घेतली तर त्याचं बिल घेणं आवश्यक आहे.
प्रत्यक्षात आता 100% हे बिलात परचेसिंग आहे 100%.
पर्सेंट
त्यामुळे बिलात विक्री करायला काही हरकत नाही, पण कस्टमरही अवेअरनेस कमी आहे याच्यामध्ये. खरं म्हटलं तर ग्राहक चळवळीचा पार्ट आहे, त्यांनी जी काही वस्तू विकत घेतली त्याचं बिल घ्यायला पाहिजे, मागायला पाहिजे आणि दुकानदारांनी ते द्यायला पाहिजे.
आणि बिल देताना तो पेशंट कधी काही रिॲक्शन आली, काही त्रास झाला, तो वारला, त्याने औषध घेतली तर ते इन्शुरन्स क्लेम त्याच्या भविष्यासाठी कामात येतं ते.
हो.
त्यावेळी त्याने घेतलं तर क्लेमसाठी कामात येतं त्याला.
अच्छा अच्छा.
हे बी एक उद्या त्याने सांगितलं आम्हाला, तुम्ही बिल देत चला लोकांना.
बिलाचे फायदे.
फायदे, बिलाचे फायदे सर. आपण तुमच्याकडे बिल आता कधी पण घाईमध्ये असतो, आपण काढतो, तो थांबत बी नाही, निघून जातो.
हो.
आणि जनरली भुसावळ तालुक्याला लागून सेंट्रल गव्हर्नमेंटचे आपले जे रेल्वेज आहे, दीपनगर आहे, फॅक्टरीज आहे, हे जनरली सरकारी कर्मचारी असल्यामुळे त्यांना क्लेम करण्यासाठी ते इझी जाईल बिल असल्यामुळे. या उद्देशाने त्यांनी ते मुद्दा सांगितला.
Very good.
शक्यतो भुसावळ तालुक्यातले भरपूर 90% मेडिकल हे आज कॉम्प्युटराईज पद्धतीने चालत आहे.
बिलिंग करतात.
बिलिंग करतात. कोणी असे जे लिखापडी चालत होती ते आता आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करतोय.
जे जे उरले, जे नॉन कॉम्प्युटर आहे, त्यांनी आव्हान करतो की तुम्ही कॉम्प्युटर करून घ्या, आपले जे फायदे का चांगले फायदे आपल्याला. आपलं आपले एक्सपायरी नगर लगेच निघते, आपल्याला माहीत पडते कोणती गोळी पुढच्या एक्सपायर होणार आहे, काय होणार आहे, ते समजते आपल्याला.
जेनेरिक औषधांच्या संदर्भात म्हणजे जेनेरिक औषधं हे शासनाचाच उपक्रम आहे. पंतप्रधान मोदींनी जो काय हे दिलेला आहे त्या माध्यमातून जेनरिकची औषधं येतात, परंतु आपल्याकडची प्रिस्क्रिप्शन पॅटर्न्स हे ब्रँडेड ड्रग लिहिण्याची आपल्याकडे हे आहे, त्यामुळे आम्हाला ते ब्रँडेड ड्रग त्या विकावे लागतात. जेनरिक ड्रग, जेनरिकचे शॉपसुद्धा आहेत, ते तिथे जेनरिकचे औषधं विकतात, त्यावर थोड्याफार प्रमाणात काही डिस्काउंट वगैरेचं हे चालतं. पण दोघी मॉलिक्युल्स आहेत, जनरिक म्हणा किंवा स्टँडर्ड म्हणा, यांना असं स्पुरियस इम्स्पुरियस असं नाही म्हणता येणार, दोघी सारख्या स्टेटसने आहे.
जेनरिकला मार्केटेड बाय मॅन्युफॅक्चर बाय नसतं, प्रमाण नसतं. बाकी फार्मामध्ये मॅन्युफॅक्चर मार्केटेड बाय ते ते त्यावेळी ते महाग पडते. ते जनरिकला महाग पडते कारण त्याला मॅन्युफॅक्चर बाय मार्केटेड बाय कोणा काय एकसारखे असतं त्याला, तर डायरेक्ट काउंटर कंपनी सीएमए आली त्याला कॉम्प्युटर काउंटर विकायला लागतं त्याला, असा विषय आहे.
जेनरिकवाले तुमचे सदस्य असतात?
आहे. आमच्याकडे औषधीचा प्रत्येक व्यावसायिक ज्याने आमच्याकडे सदस्यत्व मागितलं आम्ही देतो.
हे पण आमचे सभासद.
आणि ऑलमोस्ट भुसावळमध्ये 99% एखाद दुसरा दोन कोणी असतील की जे आमच्या नॉलेजमध्ये नाही ते सभासद नसतील. आता ऑलमोस्ट बहुतेक सर्व दुकानांवर प्रिस्क्रिप्शन पॅटर्नवरच औषधी दिली जाते, परंतु मायक्रो इंटेरियरला किंवा काही ओव्हर the counter औषधं जे पेटंटेड ड्रग्ज आहेत ते मात्र ज्यांची ॲडव्हर्टाईज वगैरे येतात ते दिले जातात. पण मग ते शेड्यूलच्या बाहेर असल्यामुळे त्याच्याविषयी FDAचं तसं काही हे नाही. पण प्रिस्क्रिप्शनशिवाय औषधी विकू नये यासाठी विविध शेड्यूल आहे. H1 झालं, NDPSचे प्रोडक्ट झाले या किंवा मेफेप्रोजेस्टोरानसारखे ड्रग्ज आहे ज्यांना प्रिस्क्रिप्शन हे मस्ट आहे. आणि बहुतांश भुसावळमध्ये सर्व दुकानांमध्ये या प्रकारची काळजी घेतली जाते. H1 schedule वगैरे सगळं रेकॉर्ड मेंटेन केलं जातं. आमचे महाराष्ट्राचे आणि ऑल इंडियाचे अध्यक्ष अप्पासाहेब जगन्नाथजी शिंदे यांचा वाढदिवस आहे.
75वा वाढदिवस आहे. त्यामुळे आत्ताच नुकत्याच MSCDAची आमची मिटिंग झाली, Maharashtra State Chemist and Druggist असोसिएशनची जळगावला. त्यामध्ये सर्व महाराष्ट्रातील जिल्हाध्यक्ष व सेक्रेटरींनी असा मानस केला आहे की बा आप्पासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त 75वा वाढदिवस आहे म्हणून 75,000 रक्त बॉटलचं संकलन करायचं. त्यामुळे आम्ही सुद्धा आजच्या मिटिंगमध्ये आणि जळगावच्या मिटिंगमध्ये हा निर्धार केला आहे की जळगाव जिल्ह्याने 3,000 बॉटलचा जर हातभार लावला तर महाराष्ट्रभर सर्व जिल्हे मिळून 75,000 बॉटलचं संकलन होईल. त्यामुळे प्रत्येक तालुक्यात आम्ही ते डिस्ट्रीब्यूट करून घेतलं. भुसावळला 300 बॉटलचं टार्गेट आहे, मुक्ताईनगर, बोदवड आणि जामनेर तालुका मिळून 300 बॉटलचं टार्गेट आहे. आजच्या मिटिंगमध्ये त्यावर निर्धार व्यक्त करण्यात आला आहे की बा 21 जानेवारी रोजी रक्तदान शिबिर आयोजित करायचे विविध ठिकाणी. आणि
21, 29.
वाढदिवस आहे आणि 21 रोजी आपल्याकडे कार्यक्रम आहे असं म्हणणं आहे का आपलं?
29लाच आहे वाढदिवस.
मग तुम्ही 21 बोललेत म्हणून.
आपण 21ला तुम्ही इकडे कार्यक्रम घेणार आहे की 29ला?
29ला.
अच्छा, नाही, आता आपण 21 बोलतो.
आपण 21 बोलले.
माझ्याकडून चुकीने 21 तारीख आली असेल.
बोला बोला.
तर त्या दिवशी आम्ही विविध ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करून रक्तदात्यांकडून रक्त संकलित करून जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही गोळवलकर रक्तपेढीकडे रक्तदान संकलन जमा करत असतो. त्यांच्या सहकार्याने आमची काम चालत असतं. कारण गोळवलकर रक्तपेढी ही आमच्या केमिस्ट असोसिएशनशी कनेक्टेड आहे. आम्ही तिथे आमचे सगळे वैचारिक म्हणा किंवा अशी त्यांच्याशी जुळवणी चांगली आहे. त्यामुळे गोळवलकरांच्या माध्यमातून आम्ही रक्त संकलित करू.
29 जानेवारी.
29.
रक्तदान शिबिर कुठे होणार आहे? इथेच होणार आहे का?
अजून त्याचे मेन्यू वगैरे मेन्यू ठरवायचा आहे, पण निश्चितच आपणास तशी कल्पना दिली जाईल.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका, नगरपालिका भुसावळ, माननीय सौ पूजा राजू सूर्यवंशी व समस्त सूर्यवंशी परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध उद्योजक माननीय श्री मनोज बियाणी व समस्त बियाणी परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री दामोदर राजपूत व समस्त राजपूत परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक ॲडव्होकेट कैलास लोखंडे व समस्त लोखंडे परिवार, भुसावळ.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक.
ये नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसे.
भुसावळ शहरातील दमदार अष्टपैलू नेतृत्व असणारे All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळाचे अध्यक्ष तथा वरिष्ठ झोनल उपाध्यक्ष माननीय श्री सुधीर भाऊ जंजाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळ व समस्त मध्य रेल्वे झोन परिवार.
कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आणल्या तुझ्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
We're back from the dead, dead, dead. Are you ready?
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्डमध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, LED आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलरमध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंटसह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा 7020254830. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
भुसावळात 31 डिसेंबर पर्यंत खास ऑफर. नवीन वर्षात होंडा शाईनचे वाढणार भाव. म्हणूनच तर राम होंडा शोरूम आपल्यासाठी घेऊन आले आहेत ख्रिसमस व नवीन वर्षाचा बंपर धमाका. स्वस्तात मस्त दरात आजच होंडा शाईन खरेदी करून आपले स्वप्न करा साकार. तर मग वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला घ्या धाव. आमचा पत्ता आहे राम होंडा शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.